नमस्कार मैत्रिणींनो, चला तर काय चाललं आहे तुमचं? माझं इकडे ना जेवणाची तयारी चाललेली आहे, कारण का मला लवकर ऑर्डरला जायचं होतं, त्यासाठी माझं लवकर जेवण मी बनवून घेणार आहे. तर इथे ना एका साईडला मी मितूसाठी नाश्ता बनवून देत होती, म्हणजे पाव शेकवून देत होती तिला. आणि चहा ती ना नाश्त्याला चहा पाव खाणार आहे, तिला चपाती नको होती. सकाळच्या नाश्त्याला मी चपाती आणि मूग मटकीची भाजी बनवली होती, पण ती तिला चपाती आणि भाजी खायची नव्हती. त्याच्यासाठी ना मी इथे तिला पाव शेकवून देते आणि मग ती चहाबरोबर वगैरे घेईल. आणि दुसऱ्या साईडला इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे की मी आणि मनोहर कॉफी घेईल ना थोडीशी, त्यासाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर काय होतं सकाळचं ना एकदा चहा वगैरे झालेला असतो, पण एकदा सगळं कामं वगैरे आटपल्याच्या नंतर ना परत असं वाटतं चहा वगैरे घ्यावं, पण मी चहा न बनवता मग आम्ही दोघंजण केव्हा तरी कॉफी वगैरेच घेते. तर इथे ना मी खाली जाऊन सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहेत. भाज्या म्हणजे काय जास्त नाही आणलेले, मला आज ना दाल पालक खायचं खूप मन झालं होतं, तर इथे मी आज दाल पालक बनवणार आहे. त्याच्यासाठी ना थोडीशी म्हणजे मिरची कोथिंबीर वगैरे पण संपली होती माझी, तर ती पण घेऊन आलेली आहे बरोबर. लिंब संपली होती, म्हणजे लिंब नव्हतीच, खूप टाईम झाला मला लिंब आणायची होती, पण काय झालं प्रत्येक टायमाला मार्केटमध्ये गेल ना की विसरूनच यायची. तर आता मी ना मिरची कोथिंबीर वगैरे घेतली तेव्हाच बरोबर लिंब पण घेतलेली आहेत. इथे पालक वगैरे मी साफ करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि मी आज पालकमध्ये ना एक म्हणजे पालक दाल पालक आणि त्यामध्ये एक वांगं घालणार आहे. तर ती इथे वांगं आणि पालक मी इथे एका साईडला पाण्यात टाकलेले आहे आणि डाळ भिजवून घेतलेली आहे. तर चला सगळ्यांना हाय. आणि त्याच्यानंतर ना मी इथे ना चटणी बनवते, म्हणजे लाल चटणी असते ना खोबरं शेंगदाण्याची, ती चटणी बनवते. तर इथे मी थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहेत, अगदी दहा बारा दाणे असतील इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा वाटी मी ना सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते चांगलं दोन्ही पण ना सुकेच भाजून घेतले, याच्यामध्ये तेल वगैरे न टाकता असे सुकेच भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं ना दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण चांगले मी आता इथे कढईमध्ये शेकायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत मी इथे काय करते, सगळी भाजीची ध खूप म्हणजे मी मिठाच्या आणि ह्याच्या पाण्यामध्ये ठेवले होते ना हळदीच्या, तुम्हाला प्रत्येक टायमाला माहितीच असेल की भाज्या मोस्ट ऑफ मी मिठाच्या आणि पाण्याच्या सॉरी मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवते. तर ते ठे मी झाले म्हणजे खूप टाईम झाला आता, त्याच्यानंतर माझी बरीच छोटी मोठी कामं झालेली आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी इथे मला जो चटणी बनवायची होती ती चटणी पण मी सगळे म्हणजे जे भाजून घ्यायचे होते जिन्नस ना ते भाजून घेतलेले आहेत. आणि आता मी दाल पालकसाठी इथे डाळ मी भिजत घातली होती, ती कुकरमध्ये घातले. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये काय काय घालणार आहे म्हणजे ते सगळं चिरून घेते. जसं मी इथे कांदा घालणार आहे, त्याच्यानंतर एक टोमॅटो घालणार आहे आणि मग ही डाळ आहे ना, सॉरी पालक आहे ना, ती पालक कट करून आणि जाडी भरडीच अशी मी कट करून घेणार. खूप बारीक वगैरे चिरायची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये मी ही पालक घालणार आहे. त्यातली मी थोडीशी पानं ठेवलेली आहेत आणि सगळी म्हणजे पूर्ण जुडी नाही घातली, त्यातली थोडीशी पानं मी ठेवलेली आहेत. तर ही पूर्ण मी मस्तपैकी अशी जाडी भरडी कापून कुकरमध्ये डाळ वगैरे आधीच घातलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पालक घालणार आहे. आणि इथे माझं आणि मिस्टरांचं ना बोलणं चालू आहे. माझं ना काहीतरी टॉयलेटमध्ये जे जी रिंग असते ना टॉयलेट सीटची, ती खराब झाली होती ना, म्हणजे तुटली होती, तर ती लावायची आणि त्यासाठी त्याचे प्रयत्न चालू होते. तर तो मला येऊन येऊन मध्ये मध्ये विचारत होता की अगं ती लागतच नाही आहे, मग ती मला चेंज करावी लागेल कदाचित. त्याने आदल्या दिवशी आणून ठेवली होती आणि तो ते लावायचा प्रयत्न करत होता. तर ती काय मला वाटतं लागली नाही आहे. आता तो परत मी जेव्हा जाईल ना ऑर्डरला त्याच्यानंतर तो परत खाली जाईल आणि ती रिंग चेंज करून घेऊन येईल. तर इथे बघा मी पालक वगैरे पण चिरून घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मग इथे एक मला थोडा टायमाच्या, कारण का पालकबरोबर लगेच आणि डाळ शिजते ना तेव्हा जर वांगं घातलं असतं ना तर एकदमच स्कू वांगं दिसलंच नसतं त्यामध्ये गरगरीत. म्हणून मी काय केलं, वांगी कापून ठेवलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी इथे बघा चटणी बनवायची होती ना, ती चटणी बनवायला घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाणे घातलेले आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घेतलेलं आहे आणि मी हे घेतलं होतं लसूण घेतलं, ते पण भाजून घेतलेले. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे तिखट घातलेलं आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मस्तपैकी ते ना जाडं भरडं असं ती चटणी वाटून घेतलेली आहे. आणि आता ना ही चटणी म्हणजे माझ्या आयुषला इतकी आवडते ना, त्याला भाजी नसेल ना तरीही चालेल, पण ही चटणी म्हणजे त्याला फिक्क्या भाज्या जेव्हा बनवते ना तेव्हा मला तो आवर्जून विचारतो की मम्मी तू किती दिवस झाले चटणी बनवली नाही आहेस, मला अशी सुकी चटणी बनवून ठेव, खोबऱ्याची चटणी बनवून ठेव. तर मी ह्याच्यापेक्षा वेगळी चटणी बनवते, म्हणजे आमच्याकडे अजून सुकी चटणी असते, ती म्हणजे फक्त लाल मिरच्या दोन प्रकारच्या, म्हणजे तिखट आणि काश्मीरी मिरची असते ना ती भाजून घ्यायची, खोबरं भाजून घ्यायचं आणि लसूण घालायचं. शेंगदाणे वगैरे मोस्ट ऑफ घालत नाही. पण मी आता हे इन्स्टंट पटापट लगेच होईल ना अशी, आणि माझ्याकडे हे पण नव्हते ना लाल मिरच्या, म्हणून मी ना अशी पटकन साधी सोपी झटकेपट, मला जरा पण टाईम लागला नाही आणि माझी इथे चटणी मी बनवून घेतलेली आहे. आता इथे त्याच्यानंतर बघा माझं ना अर्धमुर्धं चटणी वगैरे झाल्याच्यानंतर डाळ आणि पालक थोडीशी तोपर्यंत शिजलेली ना, आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये ते कट केलेले वांगे आहेत ना ते घातलेले आहेत आणि कुकर लावून घेतलेले आहेत. तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्याच्या नंतर मी ती डाळ आणि पालक आहे ना ती वांगं असं स जरा साईडला करून मग ती गरगरीत अशी मी ह्याने विस्करने किंवा आपल्या रवी असते ना त्याने मी घोटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता मी इथे फोडणीची तयारी करते, म्हणजे आपली सिम्पल सिम्पल. आणि मला दाल पालकमध्ये ना भरपूर अशी आपण लसूण घातली ना की मस्त अशी खमंग होते ती दाल पालक, मला तशी खूप आवडते. मी मिरचीवरतीच बनवते, तिखट मसाला घालून दाल पालक केव्हाच बनवते. आणि आमच्या घरामध्ये पण मोस्ट ऑफ दाल पालक तशी आवडत नाही. तर मी इथे आता फोडणीला देण्यासाठी ना राई जिरा घालणार आहे आणि त्याच्यानंतर मग लसूण घालणार आहे. लसूण मस्तपैकी अशी खमंग झाली ना की याच्यामध्ये ना मिरच्या घालणार आहे. बघा मिरची मी सॉरी लसूण इथे बारीक चिरून घातलेली आहे आणि तीन इथे मिरच्या घातलेल्या आहेत. लांब लांबच ठेवल्यात, म्हणजे काय अगदी तोंडात कोणाच्या येऊ नये ना बारीक कापल्यावरती, म्हणून मी अशी लांब लांब ठेवते की जेणेकरून बाजूला काढता येईल. कारण का ही लांब आणि मध्ये कट करून घेतलेली आहे, मस्त झणझणीत तिखट होते, त्याचं सगळं अर्क आहे ना तिखटपणा त्या पालकमध्ये किंवा डाळीमध्ये येतं, म्हणून मी कधी पण अशीच मिरची टाकते. आता इथे मस्तपैकी हळद घातलेली आहे फक्त आणि ह्याला पालकला फोडणी दिलेली आहे, मस्त झणझणीत फोडणी लागलेली आहे. त्याच्यानंतर मला जेवढं थिकनेस म्हणजे जेवढं घट्ट पाहिजे आहे ना डाळ तेवढी मी घट्ट ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये बघा चटणी बनवलेली ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी टाकून मी हलवून पाणी म्हणजे त्या पालकमध्ये घातलेलं आहे. त्याची ती टेस्ट पण येणार आणि माझं ते वेस्ट पण जाणार नाही, चटणीचं <laughs> जे भांड्याला चिकटलेलं होतं ना चटणी ती वेस्ट पण जाणार नाही, म्हणून मी त्याला धुवून या पालकमध्ये घातलेली आहे. आणि नंतर मग मस्तपैकी परत एकदा थोडंसं ह्याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. आणि इथे मी ना मस्तपैकी जसं मी फोडणी घातली ना इतकं मस्त खमंग सुगंध आला ना त्या फोडणीचा, तो त्यामुळे ना मनोहर बाहेर आला आणि मला तो विचारायला लागला की झाले का तुझी दाल पालक, जर झाली असेल तर मला एक वाटी दे. तो ते खास सांगायला आला होता मला. आणि त्याला दाल पालक वगैरे किंवा अशी डाळीचा फोडणीचा मस्त असं सुगंध आला ना की तो मला हमखास एक वाटी मागून घेतो, त्याला जेवणाच्या अगोदर खायचं असतं म्हणून. तर इथे मस्तपैकी बघा माझी दाल पालक पूर्ण झालेली आहे आणि शेवटी मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अशी दोन तीन खळखळून उकळ्या आल्याच्या नंतर ना मी गॅस बंद केलेला आहे. त्याच्या आधी ना मनोहरला दाल पालक पाहिजे होती ना म्हणून मी त्याला एक वाटी भरून दिलेली आहे आणि गॅस वगैरे बंद करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना सकाळी चपात्या जी मी नाश्त्याला वगैरे बनवलेलं ना ते मला अजिबात म्हणजे दुपारसाठी उरले नव्हते आणि मी तुला नको नकोच पाहिजे होती म्हणून मी तिच्यासाठी चपाती बनवून ठेवली नव्हती. आणि मोस्ट ऑफ मी जेव्हा घरात असेल ना तेव्हा चपाती वगैरे मी गरमच बनवते, अशी थंड माझ्या घरात कोण असं खायला पण मागत नाहीत. जर मी कामाला गेली असेल तर मोस्ट ऑफ मी बनवून वगैरे ठेवते, जर चांगली भाजी ती पण रस्सेवाली भाजी वगैरे असेल तर. तर आता ना मी सकाळची चपाती उरली नव्हती म्हणून मला ना आता मला फक्त माझ्यासाठी चपाती पाहिजे होती, बाकी घरातल्या मनोहरला किंवा मिताईला चपाती नको होती. तर इथे मस्तपैकी मी दोन चपात्या पटापट भाजून घेतलेल्या आहे. बाकीचं जेवण सगळं तयार आहे, म्हणजे चटणी तर होतीच, भात पण बनवून ठेवला होता. आणि आता मी दोन चपात्या फक्त माझ्यापुरतीच घालणार आहे, कारण का मी जर आता निघून गेली ना आणि मीच पहिला जेवून घेणार आहे, ही लोकं आरामात, कारण का माझं मला निघायचं होतं काहीतरी बारा वाजता निघायचं होतं.
तर मी त्याच्यासाठी पहिला जेवून घेणार आहे आणि नंतर मग ही लोकं जेवतील. तर इथे माझ्या मस्तपैकी चपात्या वगैरे पण झालेल्या आहेत. माझं सर्व काय झालेलं आहे. आता मी जेवणार आणि मग ऑर्डरला निघून जाणार. तर इथे काय झालं, जेव्हा मी ताट भरलं आणि इथे शूट केलं ना, मी चपात्या ठेवायचीच विसरली, एकदम विसरून गेली. फक्त मग त्याच्यामध्ये ताटामध्ये भात घेतलेला आहे, दाल पालक घेतलेला आहे, चटणी आणि सोबतीला दही घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा जेवणाचा बेत होता.